राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या बाबतीत आत्ताची update. राज्य सरकारी अधिकारी किंवा कर्मचारी त्याचबरोबर पेन्शनधारकांच्या बाबतीत आताच्या काही प्रमुख घडामोडी. वेतन त्रुटी निवारण समिती अहवाल. वेतन त्रुटी दूर करण्याकरिता न्यायालयाच्या निर्देशाने गठीत करण्यात आलेल्या समितीने अहवाल राज्य सरकारकडे सादर. तसेच लवकरच राज्य सरकारकडून मंजुरी दिली जाईल. त्यानंतर वेतन त्रुटी असणाऱ्या पदांना सुधारित वेतन श्रेणी न्यू पे लागू करण्यात येणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न कोणते आहेत? जसे की सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करणे, आश्वासित प्रगती योजनेमधील मर्यादा स्तर रद्द करणे, दर महिन्याच्या एक तारखेला वेतन अदा करणे, केंद्र सरकारच्या धर्तीवर आर्थिक लाभ लागू करणे, तसेच जुनी पेन्शन योजना लागू करणे, सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेतील जी पी एस तरतुदी स्पष्ट करणे, महागाई भत्ता वाढ. आता दोन पर्सेंट डी ए वाढ राज्य कर्मचाऱ्यांना लागू होण्यासाठी आणखीन तीन ते चार महिने वाट पाहावी लागणार आहे. तसेच केंद्र शासनाच्या धर्तीवर दिनांक एक एक पंचवीस पासून वाढीव दोन टक्के डी ए माहे सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत लागू करण्यात येईल. पेन्शन वाढ करण्याची मागणी. पेन्शनमध्ये आठवा वेतन आयोगानुसार पेन्शन वाढ करण्याची मागणी करण्यात आली आहे. पेन्शन काढण्यासाठी ए टी एम सुविधा, बँकिंग सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी आहे.